नमस्कार, Meena's kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे आहेत गोसावळ्याचे भजे. गोसावळ्याच्या भज्यासाठी मी काय करणार आहे, हे गोसावळे घेतलेले आहेत. मी काय केलेले आहे, त्याला समोरून आणि पाठीमागून कट करून घेतलेला आहे. मी त्याचे काप करून घेते अगोदर. हे पहा, असे काप करून घ्यायचे. मी काय करणार आहे, हिनेच काप करून घेणार आहे. हे पहा, हे असे काप झाले त्याचे तयार. तसे मी काय करून घेते, हे असे सगळे काप करून घेते. म्हणजे काय होतं, आपल्याला जेव्हा बनवायचेत ना तेव्हा सोपं जातं. हो का, हे ह्या साईजचे आपण याचे काप करून घेऊया. मी काय करते, ह्या दोन्ही गोसावळ्याचे काप करून घेते. मोठी मोठी साईज, मोठी म्हणजे असे हे आपले वेपर्स असतात ना त्या साईज मध्ये. हे पहा, हे आपण ह्या साईजचे काप केलेले आहेत. हे पहा, आपण याच्यापेक्षा थोडे मोठे ठेवू शकतो, पण हे ही साईज बरोबर राहते. याच्यात मी काय करणार आहे, पाणी टाकून थोड्या वेळ ठेवणार आहे. आणि मी तुम्हाला साहित्य दाखवते. कोथिंबीर घेतली मी. कोथिंबीर काय करून घेते, थोडीशी कट करून घेते अगोदर. तुम्हाला मी काय करते, अगोदर साहित्य दाखवते. मी काय केलेलं आहे, हे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे पहा, हे बेसन पीठ काय करते मी याच्यात टाकून घेते या पातेलामध्ये. आणि त्याच्यामध्येच काय करायचं आहे, मी या 7 ते 8 लसण पाकळ्या असं ठेचून घेतलेला आहे लसण, ते हे याच्यात टाकून घेते मी. आणि याच्यात का नाही अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. हे पहा, मी हे काय करते, थोडासा असा हे करून टाकते, चोळून टाकते. म्हणजे काय होतं, हे पहा, हा काय केलेला आहे मी, ओवा आहे ना थोडासा चोळून घेते. म्हणजे काय होतं, त्याला छान टेस्ट होती. अर्धा चमचा घेतलेला आहे. आणि बेकिंग सोडा आहे ना तो थोडासाच घेणार आहे. हे पहा, मी थोडासाच टाकते. आणि याच्यात आपल्याला काय करायची, ही कोथिंबीर कट करून घेतलेली आहे ना ती टाकून घ्यायची. आणि गोसावळ्याचे आपण काप केले होते ना ते काय केलेत मी पाण्यात ठेवलेले आहेत. म्हणजे काय होतं, काळे पडणार नाही. आता आपल्याला चवीनुसार मीठ, मी आज हिरवी मिरची काही वापरणार नाही. हे पहा, हिरवी मिरचीचा काही जास्त वापर करणार नाही. काय करते, अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेते आणि थोडीशी हळदी टाकून घेते. हे पहा, जास्त नाही हळदी टाकते. आणि चवीनुसार मीठ टाकते.
मी काय करते, हाताच्या अंदाजानंच टाकते, म्हणजे काय होतं, खारट होणार नाही. हे पहा, थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. काय करते मी, हे मिक्स करून घेते. हे पहा, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला, नंतर पाणी टाकायचं. खूप झटपट होतात बरं का याचे भजे. हे पहा, जास्त नाही पाणी टाकणार मी, जसं लागेल तसंच हे करायचंय आपल्याला. हिरवी मिरची पण टाक, आपण हिरवी मिरची लसण हे करून टाकू शकतो, पण मी काय केलेलं आहे, आज लाल तिखटाचाच वापर केलेला आहे. पहा, हे पहा, आपलं भज्याचं पीठ पण छान भिजलंय. आता 10-15 मिनिटं झालेत आणि मी काय केलेले आहे, हे सगळं पीठ कणी छान मिक्स करून घेतलेलं आहे. पाणी टाकून सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता काय करूया आपण, झटपट होते आपले हे भजे, जास्त वेळ लागत नाही. काय करते मी, कढई गरम करायला ठेवलेली, त्याच्यात तेल टाकून घेते. हे पहा, हे काय करते मी, हे गोसावळीत ना याच्यात टाकून घेते. हे पहा, आपल्याला काय करायचं आहे, या वाटीमध्ये थोडासा पाण्याचा हात घ्यायचा. जेव्हा हे आपण भजे करतो ना, हे पहा, आपण एखादं काहीतरी वस्तू हे घ्या, पातेले वगैरे, आणि थोडासा पाण्याचा हात हे करायचा आणि नंतर हे एक एक सोडायचे, म्हणजे काय होतं, हे पटपट सुटल्या जातात. हे पहा, छान हे मिक्स झालेलं आहे. हे असे एक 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 सोडून घ्यायचे. आणि हे गरम गरम खूप छान लागतात बर का खायला. थंड झाल्यावर एवढे छान नाही लागत, पण जेव्हा आपण गरम करतो ना तेव्हाच हे खायला घ्यायचे. हे पहा, काढून घेते मी आणि असेच काय करते, हे दुसरे ही तळून घेते. हे पहा, खूप झटपट होतात हे गोसावळ्याचे भजे. हे पहा, झटपट झाले. असेच मी काय करते, हे सगळे करून घेते.
मी असेच हे सगळे भजे करून घेते. भरपूर होतात हे, थोडे जरी केले ना, एक वाटीचे केले ना तर भरपूर होतात. आणखी दोन घाणे होतील याचे, एक किंवा दोन. हे पहा, हे पहा, मी काय करते, याच्यात काढून घेते हे भजे आणि गरम गरम खायला घेते. हे झालेले आहेत आपले गोसावळ्याचे भजे तयार. तुम्हाला ही गोसावळ्याच्या भज्याची रेसिपी कशी वाटली ते सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.